नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र सातवा पाठ मौर्यकालीन भारतचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत.
त्यामधील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, सत्रपांमध्ये लढाया का सुरू झाल्या? उत्तर, सिकंदराचा मृत्यू झाल्यामुळे सत्तेसाठी त्याने नेमलेल्या सत्रपांमध्ये लढाया सुरू झाल्या. दुसरा आहे, बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने श्रीलंकेत कोणाला पाठवले? उत्तर, बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि कन्या संघमित्रा यांना श्रीलंकेस पाठवले. तीन. मौर्य काळात कोणते व्यवसाय होते? उत्तर, मौर्य काळात कापड विणणे व रंगवणे, धातुकाम, मातीची भांडी बनवणे, हस्तिदंतावरील कोरीव काम करणे, व्यापार, नौका बांधणी इत्यादी व्यवसाय होते. चार. सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर कोणत्या प्राण्यांची शिल्पे आहेत? उत्तर, सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर सिंह, हत्ती, बैल या प्राण्यांची शिल्पे आहेत. प्रश्न दुसरा, सांगा पाहू. पहिला आहे सत्रप. उत्तर, सम्राट सिकंदराने मायदेशी परतताना भारतातील जिंकलेल्या प्रदेशांच्या व्यवस्थेसाठी ज्या ग्रीक अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या त्या अधिकाऱ्यांना सत्रप असे म्हटले जाते. दुसरा आहे सुदर्शन. उत्तर, सम्राट चंद्रगुप्त मौर्याने गुजरात राज्यातील जुनागडजवळ जे धरण बांधले त्या धरणाला सुदर्शन असे नाव दिलेले होते. तीन. देवान पियो पियोदसी म्हणजे सम्राट अशोकने आपला संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे शिलालेख व स्तंभालेख कोरवले त्यात त्यांनी स्वतःचा उल्लेख देवान पियो पियोदसी म्हणजे देवाचा प्रिय प्रियदर्शी या शब्दांत केला आहे.
चार. अष्टपद. उत्तर, मौर्य काळात बुद्धिबळाला अष्टपद असे नाव होते. त्या काळातील लोक अष्टपदाचा खेळ आवडीने खेळत असत. प्रश्न तीन. आठवा आणि लिहा. एक. चंद्रगुप्त मौर्य याच्या साम्राज्याची व्याप्ती. उत्तर, चंद्रगुप्ताने प्रथम मगध महाजनपद जिंकले, त्यानंतर अवंती व सौराष्ट्र जिंकले. पाठोपाठ अफगाणिस्तानातील काबूल, कंधार व हेरात हे प्रदेश आपल्या साम्राज्याला जोडले. दोन. सम्राट अशोकाच्या साम्राज्याची व्याप्ती. उत्तर, सम्राट अशोकाचे साम्राज्य वायव्येस अफगाणिस्तान व उत्तरेस नेपाळपासून ते दक्षिणेस कर्नाटक व आंध्र प्रदेशपर्यंत तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत पसरले होते. प्रश्न चार. जोड्या जुळवा. त्यामधील अ गट आहे एक सम्राट अलेक्झांडर, दोन मेगॅस्थेनिस, तीन सम्राट अशोक. आणि ब गट आहे अ सेल्युकस निकेटरचा राजदूत, ब ग्रीक सम्राट, क रोमनचा सम्राट, ड मगधचा सम्राट. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत एक सम्राट अलेक्झांडर ग्रीक सम्राट, दोन मेगॅस्थेनिस सेल्युकस निकेटरचा राजदूत, तीन सम्राट अशोक मगधचा सम्राट. प्रश्न पाच. तुम्हाला काय वाटते? एक. सिकंदराला अखेर माघार घेणे भाग पडले. उत्तर, सिकंदराच्या सैन्याला मार्गावरील अनेक स्थानिक राजांनी प्रखर लढा देऊनही तो पंजाबपर्यंत पोहोचला. परंतु या स्वारीत त्याच्या सैनिकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. या सैनिकांना मायदेशी जाण्याचे वेध लागले होते. सैनिकांनी सिकंदराविरुद्धच बंड पुकारले. त्यामुळे सिकंदराला अखेर माघार घेणे भाग पडले. दोन. ग्रीक राजांची नाणी वैशिष्ट्यपूर्ण असत. उत्तर, ग्रीक नाण्यांच्या एका बाजूवर नाणी पाडणाऱ्या राजाचे चित्र असे व त्या राजाचे नावही कोरलेले असे. नाण्याच्या दुसऱ्या बाजूला एखाद्या ग्रीक देवतेचे चित्र असे. हे नाणी चांदी किंवा अन्य धातूंचीही असत. तीन. सम्राट अशोकने कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. उत्तर, मगधचे सम्राटपद प्राप्त झाल्यावर अशोकने ओडिसातील कलिंग राज्यावर स्वारी केली. कलिंगच्या युद्धात मोठा रक्तपात झाला. हा विनाश पाहून अशोकला खूप दुःख झाले. त्याचे हृदय परिवर्तन होऊन त्यांनी यापुढे कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला.
प्रश्न सहा. तुमच्या शब्दांत वर्णन करा. एक. सम्राट अशोकाची लोकोपयोगी कामे. उत्तर. सम्राट अशोकने जनतेला आणि पशूंना मोफत औषधपाणी मिळण्याची सोय केली. मोठ्या प्रमाणात रस्ते बांधणी केली. प्रवाशांच्या सोयीसाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडे लावली. धर्मशाळा बांधल्या. पिण्याच्या पाण्यासाठी विहिरी खोदल्या. प्राण्यांच्या शिकारीवर व जंगलांना आगी लावण्यास प्रतिबंध केला. दोन. मौर्यकालीन मनोरंजन आणि खेळाची साधने. उत्तर. मौर्य काळात नगरात आणि खेड्यांमध्ये अनेक उत्सव आणि समारंभ साजरे केले जात असत. या प्रसंगी लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य गायनाचे कार्यक्रम होत असत. कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती, सोंगट्यांचा खेळ तसेच अष्टपद म्हणजे बुद्धिबळ खेळ हे खेळ खेळले जात असत. प्रश्न सात. आज युआन स्वांगसारखा परदेशी प्रवासी तुम्हाला भेटला तर तुम्ही काय कराल? उत्तर. आज युआन स्वांगसारखा परदेशी प्रवासी मला भेटला तर मी त्याकडे अनेक गोष्टींची चौकशी करीन. तू कोणत्या देशातून आला? त्याने प्रवास कसा केला? प्रवासात कोणत्या अडचणी आल्या? प्रवासातील अनुभव सांगायला लावील. त्याला हवी असलेली माहिती सांगेन. पाहिजे असलेली माहिती मिळवून घेण्याचा प्रयत्न करीन. त्याच्या देशाचा इतिहास, प्रेक्षणीय स्थळे, तिथे लोकांचे सण यांविषयी माहिती विचारीन.